बांध कसा का करलाय बघा, कला असते हो एक प्रकारची. हेक्सा ब्लेड तीन फूट पाईप सोल्युशन आहे इथं. अरे इतकं नाही बारक्यो यायला, हे चरबीमुळे वाट लागते सगळी. कसं वाजते बघ मंडळी पाणी. तर नमस्कार, राम राम मंडळी. आज आम्ही आहे रानात, म्हणजे आता सुट्टी पण आहे आणि एक दोन तीन दिवस जरा महत्त्वाचं काम होतं, सगळ्यांना कालांतरानं सांगेनच. बरं आता काय विषय झाला आहे की ऊस गेला म्हणजे लागण गेली आणि आज आम्ही जरा वेगळ्या नियोजनात आहे. म्हणजे काय खोडवं कुळवून घेतलंय आणि नाकं वाकुरी करायला नादात आहे. जरा घसारीला पाणी कमी पडतं आणि पाणी पळत असल्यामुळे जरा वाईज नॅट लागत नाही ऊसासनी. त्यामुळे म्हटलं जरा वाईज दरवर्षी करतोच गाड्याकडं, पण जरा म्हटलं एक कसं आहे दर टायमिंगला पण गाडी सांगणं ना आपल्याला कधी जमायचं. आता काय भाव असतो या, आम्ही कुठं ते दुट्टीच्या नादामुळं काय नॅट लागण झालंय का इथं शेतीला. आता ही जरा खोरं जरा पिचाकलंय हो, हे असं जुगाड लावायला लागतंय, केळला केळं नेहरेल सीताफळ. बरं ह्यात खोऱ्याची काही चुकी नाही वा, आमची चुकी आहे. ताण लागली की आडखांदाची सवय आहे, तर ती सगळ्यांचंच तसं असतंय. माझं काही मी काही वेगळा नाही, तुमच्यातलाच आहे. ते जरा असं वाईट जुगाड लावायला लागतंय. आणि काही बांध वा वावरा अशी आहे ती की पलट्या मोडते त्या आणि खोऱ्याच काय घेऊन बसलाय. आणि आज रामनवमी पण आहे, गावात कार्यक्रम एवढा भारी असतोय जंगली महाराज मठमध्ये. म्हणजे मेन ठणक मेन तसं त्यांचं कोकणठाम आणि इकडं म्हणजे तसं मूळ जंगली महाराजांचं मूळ असं जुन्यातली माणसं म्हणते ती की त्यांचं मूळ इथून सुरुवात झाली ती म्हणजे नेरले. कालांतरानं ते तिकडं जाऊन स्थायिक झाले, एवढं काय डीपमध्ये माहीत नाही, पण जसं कोकणठाममध्ये आहे तसंच इथं पण होणार होतं, ते काय नाही झालं, नाही सक्सेस झालं. आमच्या नेर्लकरांच्या नशिबात नव्हता एवढा मोठा मठ, एवढं मोठं प्रस्थ इथं वयाचं, त्यामुळं चालाय शेवटी कसं आहे. अजून अशा भरपूर गोष्टी आहेत आणि आज जरा वाईज बारा वाईज तर पाणी पण लावायचं आहे. आता हे काय आमचं क्षेत्र नव्हं, ही चुलत्याच आहे. क्षेत्र म्हणण्यापेक्षा आपलं रान चुलत्याच आहे. आणि कसं आहे जरा वाईज आव खांदा असल्यामुळं दरवर्षी उसाला ही लागतंय, काय म्हणायचं त्याला, याप करायला. मी आता मागल्या वेळेस बघा इकडं ऊस काढला. आता हे कसं आहे किरकोळ पट्टी आहे पण चालाय शेवटी. पहिल्यांदाच वहिवाट करायला पाहिजे होती वडिलांनी, पण काय केली नाही. हे बघा मा रील बघितली जाचीला इथनं ऊस काढलेला. आता ही चालू होतं, ही जरा खोडवा आहे, ही काय घसरायला बघा खोडव्यानं मार खाल्लाय. त्यामुळे आता ही इथनं जे चालू करायचं पाक पाठापर्यंत. एक वर्षी आता शेती पहिल्यापासूनच मला नाद आहे, तुम्ही माहिती आहे तुम्हाला पण, तुम्ही बघतायच. तर एक वर्षी मी काय केलं, ही पंचवीस गुंठ तर ह्याच्यात दोन टेलर कारखान्याची मळी टाकली. दोन टेलर म्हणजे एकराला दोन टेलर लागते, ती मी पंचवीस गुंठ्याला टाकली. हे आमचे जय मसोबराया.
बांधाला मसूब आहे. आणि सोबतच बघा, म्हणजे म्हणते ती का नाही शेजार असावं, ती काय म्हणायचं त्याला, ते म्हण आहे की एक अं, बांध कोरणी सगळ्यांनीच कला असते, तशी आमच्या पण मागं आहे, सगळ्यांच्याकडे असते तशी आमच्या पण रानात कला आहे. आमच्याकडे नाही, आम्ही आपलं म्हणतो खाऊ दे, काय आहे, कोण इथं घेऊन जाणार आहे. आणि कुठं आता त्या बांध कोरण्याच्या नादात जुन्या खुणा आहे त्याच, एवढं काय किती पिकून पिकून पिकणार आहे, खाऊ दे. तर ही जवळजवळ बघा दहा बारा गुंठ्यात का नाही हिथनं हिथनं बघा ही घसर लागते अशी. ही एवढ्यात आता लागतो सुराला. आता सा साखळी पद्धत कशी करायची म्हणजे आम्ही पण आता वडील होते, वडील करत होते, आम्ही जर आता म्हटलं नेट लावावं. साखळी पद्धत कशी करायची ते तुम्हाला एक डेमो दाखवतो. तर ही चुलत्याच आहे, ही देडका आमचं आणि आम्हाला शेजार लागलाय. एक दोन तीन चार सोळा शेजार आहे सोळा म्हणजे काय, रणखांबे ग्रुप यांची उभ्या पट्ट्या आहेत त्या आणि ही आमची कुंभारकीतनं चालू होती. तर बांध कसा काकारलाय बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला. हो काय कला असते हो एक प्रकारची. कसं आहे बांध काकरायची हवा. तर ही पाईपलाईन नेली शेजाऱ्यांनी इथं, आणि बघा नर्सरी आणून लावायची. खोडव्याला नेट लावायचं म्हटल्यावर जरा आत्ता पंधरा वीस दिवस झाले तुटून एकच पाणी झाले. हे बघा बांध कसा काकरलाय. हो ती ढिगोळे आहे. कला असते हो, ती कला कोणाला पण जमत नाही. आणि असला शेजार पाहिजे, त्याशिवाय बांध तर शिल्लक राहते ती. जाय विषय टॉपचा कसा काकरलाय बघा. ही आमचं <laughs> ही आमचं ही आता ही खून दाखवतो तुम्हाला. ही ढिगोळी मुद्दामच ठेवली आम्ही. ही खून हो आहे का काय फरक? हे स्टेट मग चालत आलो तिथंपर्यंत जाते, एवढं काकरलंय बघा. हे डांब सगळ्यांनीच आम्ही नाही नादा लागत, आम्हाला देवान लय भारी दिलंय. कसं आहे माहिती आहे का, तर हापापल्यागत करायचं नाही, तिगत नाही ती, म्हणजे कुठलं तर कुठनं तर निघून जात, काय उपयोग नसतो त्याचा. आमचं वडील पण तसंच होतं आणि आम्ही पण तसंच आहे. जेवढं मिळतंय त्यात सुखी समाधानी. अहो लय काकारते ती, काय तुम्हाला सांगायचं, वाईटपणा कुठं घ्यायचा आणि किती काकरून काकरून किती वर्ष काकरणार आहे ती, म्हणून आम्ही नादाला लागत नाही. एक वर्ष तरी असंच झालं एक वाय झेड, आम्ही म्हणतोय आपलं चाललंय असं चालू दे, तर नाही आम्हाला मी आजारी जायची गेम फिरली आम्हालाच परत एक दोन एक दोन गुंट ह्या पण वावरात खायला पण वावरात मिळालं, असं पण असतंय.
त्यामुळे ठीक आहे. तर मंडळी लागतो सुराला, टाईम पण आपल्याकडे कमी आहे. यायला हे चरबीमुळे वाट लागते सगळी. ए सी वाईट. तर म्हटलं रविवार आहे, पाणी लावावं. तर शेजाराने लाईन काढताना तरी मारताना पाईप झाले लिकेज, तर लावतो नियोजन असं गच्चमध्ये. हम्म याला काय वाटे वाजताना कायम सोबतच पाहिजे. आज काय मुहूर्त लागायचं नाही चांगलं. ही चाच भरायची आधी बंद करतो, काय सुखाच नाही. पंधरा वीस मिनिटाच्या प्रयत्नानंतर चाच भरली आणि पाईप गावली. हो काय ह्याच्या आयला चेपाडले. हे जरा काय झाले, उन्हामुळे सगळा विषय व्हायला लागला, पाणी कमी पडायला लागलं हो बोरला. माणसं म्हणते दुखणे आम्हाला नसते. हा काय सांगायचं तुम्हाला, आम्ही फक्त दाखवत नाही, सुख आणि दुःख दाखवायचं बंद केलं. दरवर्षी कसं आहे, लेकीशिवाय पर्याय नसतो आम्हाला. आम्हाला पण झाल्या सवय. काल जरी दादाने काढलं, ही सगळी वडिलांची कृपा, आम्हाला फक्त सांभाळायचं, ती पण आमच्याकडे जमाना. तसं आधुनिक शेती आहे सोडा, पण आम्ही होतो दोन तीन वर्ष कर्जात, त्यामुळे शेतीकडे काही लक्ष दिलेलं नव्हतं. हे पाईप तो तुकडा हे आता जातंय बघा पाणी. चल जा, ऐकतंय माझं पाणी. हम्म जा की मागा तर जायचं तुझं आता काय झालं. हा हे जरा उन्हाळ्यामुळं आणि बेंड झाल्या बघा पाईप. आता हे सगळा डोंगर उकरायचा आणि पाईप बसवायची. तासाभराच्या यापानंतर बघा लिकेज गावलंय. आता ही बघा जे सी बीने सगळी बॉम्ब झालेली आहे चाच काढताना. काल तशीच बॉम्ब झालेली, काल इथलं लिकेज काढलं. ही बघा ताजंच आहे सगळं. आणि इथं सोल्युशन ठेवलं त्याचं, आज म्हणलं कामाला येईल. असल्या गोष्टी लपवून ठेवायची असते, कधी काय कामाला येईल सांगता येत नाही. तर आता ह्याला वस्तू लागता येते त्या आपलं तीन फूट पाईप, अडीच इंची एक्सा ब्लेड आणि ही सोल्युशन आहेच. तर बघू, तर भाव आला या, त्याला सांगतो. ते गेलाय दार बदलायला. जरा शेजाऱ्यांचं पाणी घेतलंय या आईच्या गावात सुखाची विषयी.
मोठं तोंड केले दिसतेला होणार आहे का?
काय झालं हो यार? होतं घेऊन यायचं तेवढं साहित्य, मी तेवढं तोंड करतो राहिलो. आणि आता पा कुठली वरली?
वरले तोंड कर. ते मध्ये पाट मारला का त्याला फक्त असे लावलं
हां लावलंयस का तिकडे? लावलंय का पाणी? घसरे लावलेस?
नाही, वरत लावलं.
काय काय आणणार? एक्सा ब्लेड, तीन फूट पाईप आणि आता पाणी घेऊन ये महत्वाचं गार. जाऊ मी तोवर तोंड करतो. हे बघा इथं निम्म्यापर्यंत म्हणजे आता एक तीन तोंड केली की होतंय. साखळी पद्धत केली आहे तीन सऱ्याची, टोटल सात सऱ्या आणि ह्यो मधला पाट ठेवलाय. आता कसं केलंय, एक दोन तीन, या तीन सऱ्यातनी साखळी, ह्यो पाट, तसंच इकडे एक दोन तीन. आता ही काय चार राहिली तिथं वर भाव म्हणला वरनं पाणी पाजायचं आधी वरनं करत ये. आता ते सोल्युशन घेऊन येसतोवर, पाईप पण ती घेऊन येसतोवर चला सुराला लागूया. हो का, ही अशी तोंड केली ती. पाणी तिकडं येणार, इकडं वर जाणार, परत तिकडं येऊन इथं येऊन थांबणार. तसंच इथं आता ह्यो पाट फोडायचा आहे, ह्यो मेन पाट इथनं फोडला की बरोबर जातोय. पहिलं वडील करत होतं ती गडी वडील, आता आमच्या बारे आहे. एवढं राहिले तोपर्यंत भाव आला. आधी पाईप जोडून घेतो नाही परत. आणि दिवसभर कसं आज रविवार असल्यामुळं संध्याकाळी पण लाईट असणार आहे, त्यामुळं गरगरीत विषय होते. झालं वाजला अकरा इथंच, दहा वाजता सगळं उरगाडणार होतं पण लिकेजमुळे सगळी बॉम्ब झाली. पाणी आणलंस का? ऐकताय का? इकडं अलीकडे धर जरा, इथनं इथनं कापूया, इथनं चिमली
पुढनंच का
कटिंग करायची. काल त्यानं आग लावून गरम करून बसवलेलं.
होय.
हम्म ते आपल्याला काही जोयाच नाही, रेग्युलरच बसूया. तर मंडळी झालं बघा हे फिटिंग करून. आणि हे आपला प्रोजेक्ट होता, मिशन टोपारो झालेला आहे, सोल्युशन वगैरे लावून सगळं भाव गेला आता चालू करायला. तर आता बघतो ती उकायत्या का, लिकेज राहते का कुठे. बापरे लिकेज राहिले. आता असू दे. आता ही लाईन आहे जवळजवळ हजार ते बाराशे फूट आणि सगळ्या सतराशे साठ ठिकाणी लिकेजच झाली. ती काय झाली जरा लाईन करताना वडिलांनी चुकीची केली, पण असू दे आपलं. जातो तर आता पाणी तर पाजून घेतो, एवढं बास होतंय. बारक्या लिकेज राहिलेला का?
कुठं राहील कुठं आहे?
नॉर्मल आहे मागल्या कॉलरीत. ते असू दे, असंच पाणी पाजून घेऊया. ते बघ किरकोळ आहे.
हे बघ, मुजवू का तोवर मी सगळं?
जरा तो ते एवढं मुजव की. काय होईल, कोणतर खुरप माराय माणसं नाही ते तुला माहित.
मुजवतो. ते ना हो. झालं बघा एकदाशी मुजवून ती. जरा लिकेज राहिले पण चालत चालायचं तेवढं. आणि हे बघा, आपण साखळी पद्धत केली. हे असं पाणी फिरतंय घसारीला. उकरायला लागतंय काय हे? कसं असं टेवायला का नाही, विषय हार्ड होतोय हो. म्हणजे काय पण म्हणा, उन्हाळ्या दिवसात करंजी खायची सावलीच नाद भरते या. हे बघा कशी गार पडले. तर मंडळी, <clears throat> झाली एकदाशी बघा नाकू वाकरी करून झाली, लिकेज काढलं आणि आता पाणी पण लावले. आता हळू हळू हळूहळू उन्हाचा तडाखा एवढा वाढायला लागला आहे, सगळं साखळी पद्धतीनं हळूहळू पाणी सगळं फिरवले. तर थांबतो इथेच. आज काय दिवस गेला रानातच आणि आता वाजली ती बारा. उन्हाचा कडाका काय खरंच भयानक ऊन लागायला लागले. आता जायचं मस्तपैकी आणि जेवायचं आणि गरगरीत झोपायचं. आज काय दुट्टी नाही, आता उद्या दुट्टी. रामनवमी पण आहे. बघतो जर का कटा आला नाही तर मग जातो मंदिरात. तर मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. जर का रामनवमी निमित्त जर का गावाला वेळ तर तिथला आणि फुटेज कवर करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.